आज कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. कामगार दिनाच्या, महाराष्ट्र दिनाच्या मी तमाम माझ्या कामगार बंधू भगिनींना आणि महाराष्ट्र राज्यातील नागरिकांना खूप शुभेच्छा देतो. कामगार दिनाच्या निमित्ताने निरनिराळ्या क्षेत्रामध्ये शासकीय, निमशासकीय, असंघटित विविध क्षेत्रामध्ये किंवा खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगार हे अनेक वेळेला त्यांना सुविधा नसते, सुरक्षा नसते, योग्य वेळेला योग्य ते दाम मिळत नसतं, अनेक त्याच्यामध्ये त्रुटी असतात आणि अनेक सम त्यांच्या अडचणी देखील असतात. आणि या अडचणी सोडवण्याकरता आम्ही पुढच्या काळामध्ये देखील कटिबद्ध राहणार आहोत आणि त्यांच्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ आमच्या कामगारांना मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबियांना मिळाला पाहिजे. आणि जो काही कामगारांवर अन्याय किंवा योग्य पद्धतीने त्यांना सन्मान दिला जात नसेल तर त्यांच्याकरता पुढच्या काळामध्ये देखील आपण कटिबद्ध होण्याचा आणि पुढे जाण्याचा हा दिवस आहे. मला असं वाटतं की कामगारांच्या सन्मानासाठी, कामगारांच्या सुरक्षेसाठी, कामगारांच्या सुविधेसाठी आपण या एक मेच्या कामगार दिनी कटिबद्ध होऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.